नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. दिसत असेल किती सुंदर आहे ही वीण. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण फक्त दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी 8 + 2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 उलट, धागा बाहेर. यानंतर या दोन टाक्यांमध्ये असं व्हेरिएशन असणार आहे. पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेरच असणार आहे. दुसरा टाका सुलट विणायचा. आता हा जो उचललेला टाका आहे तो या सुईवर अलगदपणे घ्यायचा आहे आणि हा पाठीमागचा जो टाका आहे तो या सुईवर घ्यायचा. हा टाका सुलट विणायचा. याप्रमाणे इथे पीळ घालायचा आहे. 2 सुलट, पुन्हा याचप्रमाणे पीळ घालायचा. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेरच राहील. नंतरचा दुसरा टाका सुलट विणायचा. याप्रमाणे हा उचललेला टाका या सुईवर घ्यायचा आणि या सुईवरचा हा टाका या सुईवर घ्यायचा. थोडक्यात हे एक्सचेंज करायचे आहेत. हा टाका सुलट विणायचा. हा पहिल्यांदा विणलेला नाहीये, नुसता उचललेला होता. तर याप्रमाणे हे 8 टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पुन्हा पाहतोय आपण 2 उलट, धागा बाहेर, 1 उचलायचा, 1 सुलट विणायचा. याप्रमाणे टाके एक्सचेंज करायचे. हा टाका सुलट विणायचा, 2 सुलट, पुन्हा टाके एक्सचेंज करायचे आहेत. हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे.
इथे रिपिटेशन संपलेलं आहे. रिपिटेशन संपल्यानंतर हे दोन टाके उरतात ते उलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, धागा आत घ्यायचा. या दोन टाक्यांचं व्हेरिएशन असं असणार आहे. पहिल्यांदा दुसरा टाका उलट विणायचा, त्यानंतर हा पहिला टाका उलट विणायचा. याप्रमाणे हे टाके विणायचे. मधले दोन उलट येतील. पुन्हा याचप्रमाणे विणायचं आहे. दुसरा टाका पहिल्यांदा विणायचा, पहिला टाका त्यानंतर विणायचा आणि मग दोनही टाके काढून टाकायचे. हेच 8 टाक्यांचं रिपिटेशन विणत जायचं आहे. दोन सुलट, आत धागा घ्यायचा. या दोन टाक्यांमध्ये दुसरा टाका पहिल्यांदा उलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका उलट विणायचा, दोनही टाके काढून टाकायचे. त्यानंतर दोन सुलट, पुन्हा दुसरा टाका पहिल्यांदा उलट विणायचा, पहिला टाका उलट विणायचा, दोनही टाके काढून टाकायचे. हेच शेवटपर्यंत विणत जायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचे दोन टाके सुलट विणायचे. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदरशी डिझाईन तयार होते. ही वीण पाहिल्यावर वाटतही नाही की ही फक्त दोन ओळींचीच वीण आहे. अतिशय सुंदर दिसते ही वीण, उठावदार दिसते. ही वीण काही ठिकाणी तुम्ही बॉर्डरसाठी वगैरे वापरू शकता. जेंट्स स्वेटरसाठी छान दिसते, मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी छान दिसते, त्याचप्रमाणे लेटेस्ट डिझायनर स्वेटरसाठी सुंदर दिसते, टोपीसाठी, स्कार्फसाठी सुद्धा ही वीण सुंदर दिसते. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.